एक प्रसिद्ध डॉक्टर आहे, तो रिसेप्शनमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीच्या प्रेमात पडतो. हे जेव्हा त्या डॉक्टरच्या बायकोला कळतं, आता विचार करा त्या बायकोनं काय केलं असेल, तिनं दोन मर्डर केले आणि हे त्या तरुणीच्या भावाला समजलं, त्याने सुद्धा दोन मर्डर केले. तर एका अफेअरमुळे चार मर्डर झाले होते. चित्रपटाला साजेल अशा पद्धतीची ही घटना आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जायचं राजस्थानमध्ये. राजस्थान या ठिकाणचं भरतपूर आहे, त्या ठिकाणी एक डॉक्टर कुटुंब राहतं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर संदीप गुप्ता पती आणि पत्नी आहेत डॉक्टर सीमा गुप्ता. आता हे जे पती पत्नी आहेत तर त्यांच्या घरामध्ये संदीप गुप्ता यांच्या मातोश्री आहेत, त्यांचं नाव आहे सुरेखा गुप्ता, यासुद्धा राहत होत्या. आता डॉक्टर संदीप गुप्ता यांचं एक मोठं क्लिनिक आहे आणि दोघंही नवरा बायको त्या क्लिनिकमध्ये काम करतायत, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काम करतायत. आणि या ठिकाणी रिसेप्शनसाठी एक मुलगी पाहिजे होती आणि यावेळेस सीमा यांनी अनेक मुलींच्या मुलाखती घेतल्या आणि दीपा गुर्जर नावाच्या एका तरुणीला त्यांनी कामाला ठेवलेलं होतं. आता दीपा गुर्जर ही अत्यंत सुंदर तरुणी होती, पण तिचं लग्न झालेलं होतं, पण तिच्या पतीबरोबर तिचा वाद होता, त्यामुळे ती पतीपासून वेगळी झालेली होती. तिला आठ वर्षाचा मुलगा होता, मुलाचं नाव होतं शौर्य. अशा पद्धतीची ही ती हिच्या अशा पद्धतीची ही सगळी हिस्ट्री होती, पाठीमागचा इतिहास होता. आता तिला एक लहान भाऊ होता, नाव होतं अनुज आणि तो गावाकडे राहत होता. आता दीपा आणि तिचा मुलगा शौर्य हे दोघं भरतपूर या ठिकाणचं सूर्या सिटी या ठिकाणचा बंगला आहे त्या ठिकाणी राहत होते आणि हा बंगला डॉक्टर संदीप गुप्ता यांनीच दिलेला होता. आता दीपा गुजर एक नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्या बंगल्यामध्ये पार्लर सुरू करणार होत्या. त्यांची तयारी चाललेली होती, पत्रिका छापल्या होत्या आणि पत्रिकेमध्ये दीपा यांनी डॉक्टर संदीप गुप्ता यांचं प्रमुख अतिथी म्हणून नाव टाकलं होतं. त्यानंतर डॉक्टर संदीप गुप्ताच्या पत्नीला ही माहिती कळाली आणि त्यानंतर त्या पत्नीच्या मनामध्ये संशय यायला लागला, हा डॉक्टर या पोरीला स्वतःचा बंगला राहायला देतोय म्हणजे काहीतरी घोटाळा दिसतोय. आता त्या बायकोनं नवऱ्याबद्दल तपास केला, त्यावेळेस त्या नवऱ्याचं आपल्या रिसेप्शनमध्ये काम करणाऱ्या पोरीबरोबर ती अफेअर आहे ही गोष्ट त्या सीमाला, त्या पत्नीला कळली. आता संदीप आणि सीमा यांच्यामध्ये यावरून वाद सुरू झाला होता. आता संदीपनं त्याचा जो बंगला होता तो बंगला बँक मॅनेजरला भाड्यानं दिला होता असं त्यानं बायकोला सांगितलं होतं, पण तो त्याच्या प्रेयसीला दिलेला होता हे नंतर समजलेलं होतं. आता सीमा आणि सुरेखा म्हणजे यांच्या सासूबाई, सीमा यांच्या सासूबाई ह्या दोघींनाही हे समजलं आणि पाठीमागच्या एक ते दीड वर्षापासून डॉक्टर संदीप गुप्ता याचं दीपाशी अवैध संबंध आहेत आणि या गोष्टीचा घरामध्ये मग म्हणजे त्या संदीप गुप्ताची आई आणि संदीप गुप्ताची बायको ह्या दोघीही प्रचंड विरोध करत होत्या, पण तरीसुद्धा हा संदीप ऐकायला तयार नव्हता आणि ती तरुणी जी आहे तीसुद्धा ऐकायला तयार नव्हती. यांचं अफेअर चालू होतं, यांचं हे काही चुकीच्या गोष्टी सगळ्या चालू होत्या.
आता यावेळेस तारीख होती सात नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. आता यावेळेस दीपाशी भांडण करायला ह्या दोघी सासू सुना ज्या आहेत त्या तिच्या बंगल्यावर गेलेल्या होत्या. या ठिकाणी दीपाबरोबर यांचा वाद झाला, वाद वाढला, भांडण सुरू झालं आणि त्यानंतर त्या सासूनं आणि सुनेनं ही जी प्रेयसी आहे दीपा आणि तिचा मुलगा शौर्य यांना एका रूममध्ये बंद केलं आणि त्या बंगल्याला आग लावली आणि नंतर बाहेर निघून आल्या आणि संदीप गुप्ताला फोन केला, आम्ही आग लावली आहे. आणि त्यानंतर आता भग्यांची गर्दी सुरू झाली. या ठिकाणी मग ती सासू आणि सून यांनी सगळ्यांना ओरडून सांगितलं की आम्ही आग लावली आहे, कुणाच्या दम असेल तर आज जाऊन त्यांना वाचवा. आणि काही वेळानं संदीप गुप्ता, पोलीस, अग्निशामक दल सगळे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि दीपाचा तेवीस वर्षाचा भाऊ अनुज जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी आलेला होता. पण त्यांनी आज जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी दीपा आणि दीपाचा मुलगा ह्या दोघांचाही जळून मृत्यू झालेला होता. आता पोल नागरिकांनी पोलिसांच्या म्हणण्यानुसार सासू आणि सून या दोघांनी या दोघी तिथं आले आणि त्यांनी ही आग लावली. त्यानंतर मग या दोघींनाही म्हणजे सासू सुरेखा आणि सून सीमा या दोघींनाही अटक केलं आणि डॉक्टर संदीप गुप्ता यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि यानंतर सगळी तपासणी सुरू झाली. आता कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल झालं आणि डॉक्टर दाम्पत्य आणि सासू जी आहेत त्यांना शिक्षा झाली होती. आणि त्यानंतर हे सगळं कुटुंब जे आहे ते तुरुंगामध्ये गेलं. दोन वर्ष त्यांनी शिक्षा भोगली आणि दोन हजार एकवीसमध्ये ते जामिनावरती बाहेर आले. आता बाहेर आल्यानंतर भरतपूर या ठिकाणी सगळं विसरून या दाम्पत्यानं नवीन जीवनाला सुरुवात केली होती आणि त्यांनी श्रीराम क्लिनिक नावाने हॉस्पिटल सुरू केलं, कामाला लागले, सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण त्यानंतर मात्र त्यांना रुग्णालय बंद पाडू अशा पद्धतीच्या धमक्या यायला लागल्या होत्या, पण त्या धमक्यांकडे यांनी दुर्लक्ष केलं होतं. याच काळामध्ये कोरोना आला होता. अठ्ठावीस जूनपर्यंत लॉकडाऊन लागलेलं होतं आणि यांचं क्लिनिक सुरू होतं आणि रोज त्यांची क्लिनिकमध्ये ये जा चालू होती. अठ्ठावीस मे दोन हजार एकवीस आता या दिवशी कारमधून डॉक्टर संदीप गुप्ता आणि सीमा गुप्ता आपल्या क्लिनिकपासून ते बसस्टँडकडे जात होते आणि निमदा गेस्ट गेट अशा पद्धतीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये त्यांच्या गाडीला एका दुचाकीनं ओव्हरटेक केलं होतं आणि दुचाकी पुढे येऊन थांबली होती. आता बाईकवरती दोन जण मास्क लावून आलेले होते. संदीप गुप्तानं गाडीसमोर टू व्हीलर दिसली, त्यानंतर गाडी थांबवली आणि मग त्यानं त्याला जाब विचारण्यासाठी की बाबा तू माझ्या गाडीच्या समोर गाडी का उभी केली, म्हणून त्यानं काचा खाली घेतल्या. काचा खाली घेतल्याबरोबर ती दुचाकीवरचे दोघेजण जे आहेत ते संदीपच्या जवळ आले, त्यांनी बंदूक काढली आणि दोघांवर नवरा बायकोंवरती सहा गोळ्या झाडल्या. छत्तीस सेकंदामध्ये गोळ्या झाडून मारेकरी जे आहेत तिथून फरार झाले आणि संदीप आणि सीमा या दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. आता भरतपूर पोलीस त्या ठिकाणी नंतर घटनास्थळी पोहोचतात, चौकशी होते, रस्त्यावर तर सी सी टी व्ही पाहिलं जातं. ती घटना तिथं कैद झालेली होती. सी सी टी व्हीचा तपास करताना दोन जणांची ओळख पटली होती. त्यातला एक होता अनुज, जो दोन हजार एकोणीसमध्ये दीपाला जाळून मारलं त्या दीपाचा भाऊ होता. आता पोलिसांनी त्याचा शोध घेतला, त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानं धौलपूरचा त्याचा मित्र होता त्याच्यासोबत ही हत्या घडवल्याचं कबूल केलेलं होतं. आणि मग डॉक्टर संदीप गुप्ता याच्याबरोबर म्हणजे याचं त्या दीपाबरोबर ती अवैध संबंध प्रस्थापित होतात, सांगूनही ते ऐकत नाही. त्यामुळे मग त्या संदीपची बायको आणि आई ही जाऊन त्या प्रेयसीचे घर जाळतात, प्रेयसीला जाळतात, तिच्या मुलाला जाळतात आणि त्यानंतर नाममात्र शिक्षा भोगून बाहेर येतात आणि याचा राग अनुजला येतो, बदला घेण्याचा तो ठरवतो आणि या डॉक्टर दाम्पत्याची हत्या करतो. अशा पद्धतीनं एका अनैतिक संबंधामुळे चार मर्डर झाले, दोन परिवार कायमचे संपले, दोन आरोपी जेलमध्ये गेले, एका निष्पाप मुलाचा जीव गेला, एक वयोवृद्ध महिला खुनी बनली होती. आणि शेवटी काय झालं? शेवटी फक्त एक धडा उरला. जशा पद्धतीनं माणूस वागतो तसं त्याला भोगायला लागतं, जसं वागाल तसं भोगाल. याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.